नमस्कार. आज ते तसे का वागतात याच्यामध्ये आपण आणखीन एक वेगळा पण खूप महत्वाचा असा विषय हाताळणार आहोत आणि तो विषय आपल्याला जवळजवळ प्रत्येक कुटुंबामध्ये दिसत असणार किंवा बहुतेक कुटुंब भारतातली यांच्यामध्ये हा विषय आपल्याला नेहमीच दिसतो. आणि तो विषय कोणता? तर घरामध्ये घरातल्या कमावत्या माणसाला मिळालेली वागणूक. आता घरातला कमावता माणूस म्हणजे कोण? जनरली आता बरीचशी कुटुंब ही एकत्र न राहता विभक्त झाली आहेत, त्याच्यामुळे आई बाबा आणि मुलं अशी कुटुंब असतात. तर अशा कुटुंबांमधला बाबा हा बहुतेक वेळेला प्राणी असा असतो. प्राणी अशासाठी म्हणते की दुर्दैवाने त्याला बऱ्याच वेळेला फक्त प्राण्याचा दर्जा मिळतो. कमावता प्राणी, विषय संपला. म्हणजे कसं, आता नोकरी करणाऱ्या बायका पण आहेत, आता दिसायला लागली आहे. मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीयांमध्ये नोकरी करणाऱ्या किंवा व्यवसाय करणाऱ्या बायकाही दिसायला लागल्या आहेत. पण तरीही आपली सोसायटी, आपला समाज हा मेल डॉमिनेटेड आहे आणि ह्या समाजात डॉमिनेट करणाऱ्या मेलचं काम का? बाहेर जाणं, पैसे कमावणं आणि घरच्यांच्या आर्थिक गरजा भागवणं, घरच्यांच्या मानसिक किंवा भावनिक गरजा भागवणं हे काम असतं घरातल्या आईचं आणि पैशाची गरज भागवायचं काम असतं वडिलांचं. हे आपण ठरवूनच ठेवल्यासारखं आहे. पण हे करताना तो जो पैसा कमावणारा पुरुष असतो म्हणजे बाबा असतो, ह्या माणसाच्या पण काही भावनिक गरजा असतात का? तो कधी तुमच्याकडून अशा भरभरून प्रेमाची, आपुलकीची अपेक्षा करतोय का? किंवा त्याला घरचे लोक त्या पद्धतीमध्ये घट्ट, ज्याप्रमाणे आई करता मुलांना एक घट्ट प्रेम असतं, तसं वडिलांकरता असतं का? कारण तुम्ही एक बघितलं असाल तर मुलं आईवर प्रेम करतात आणि वडिलांना घाबरतात. आणि का? तर दिवसभर जेव्हा आई घरात असते, आणि हे मी पुष्कळ घरांमध्ये बघितलंय बरं का, मुलं जेव्हा मस्ती करत असतात आई घरात असते, ज्या वेळेला आई त्या मुलाला कंट्रोल करण्याची क्षमता तिची संपते त्या वेळेला ती आई मुलाला सांगते, ठीक आहे नको ऐकूस माझं, संध्याकाळी बाबा आला की मी नाव सांगेन, मग बघू काय होतंय. आणि हे ऐकल्यावर पोरग घाबरत आणि गप्प. का? तर बाबा घरी आल्यावर आईनी मुलांच्या तक्रारी करायच्या, मग बाबांनी मोठे डोळे करून बघायचं किंवा त्यांना रागवायचं आणि मुलांनी घाबरायचं. ही पुष्कळ घरांमध्ये नियमितपणाने दिसणारी प्रक्रिया असते. पण ह्याच्यात काय होतं, याच्यामध्ये बाबा ह्या व्यक्तीची प्रेम करण्याची क्षमता, मुलांवर प्रेम करण्याची, घरच्यांवर आपलेपणा दाखवण्याची क्षमता ही कधी दिसतच नाही. आणि त्याच्यामुळे त्याला मुलांचं प्रेम कधी मिळत नाही. त्याला आदर मिळतो, सन्मान मिळतो, सगळं होतं, प्रेम नाही मिळत, आपुलकी नाही मिळत, प्रेमाचा ओलावा नाही मिळत. म्हणजे थोडक्यात बाबा ह्या व्यक्तीला फॅमिलीत राहून सुद्धा फॅमिली टाइम विशेषतः वाट्याला येत नाही. आणि हे असं का होतं, हा विषय आपण आता हाताळणार आहोत. ते तसे का वागतात ते. आणि याच्यामध्ये मी एकच म्हणेन की आपल्यापैकी अनेक कुटुंबांचं भावनिक अज्ञान हे एवढं आणि एवढंच एक कारण आहे की ज्याच्यामुळे हे घडत राहत. आता हे भावनिक अज्ञान म्हणजे काय? तर आपल्याला काही भावना आपल्या मनात असतात, त्या भावना आपण नेहमी व्यक्त करतो. त्याच्यामधली प्रेम, आपलेपणा, आपल्याला या व्यक्तीबद्दल छान काहीतरी वाटतंय, ही भावना त्या आपण व्यक्त करत असतो. पण त्याचबरोबर आपल्या गरजा परखडपणे सांगणं हे घरातले इतर व्यक्ती करतात तेवढ्या मोकळेपणाने वडील नावाची वस्तू, वस्तू म्हणजे थोडक्यात वडील नावाची व्यक्ती ही त्या व्यक्तीच्या स्वतःच्या गरजा आपल्या घरच्यांसमोर मांडतो का कधी? नाही. तो आपले स्ट्रेस, आपली टेन्शन्स ह्यांच्याबद्दल कधी कोणाशी बोलतो का? नाही. मग आता तो का नाही बोलत? कारण त्याला पहिल्यापासून सांगितलं गेलेलं आहे, a man must be strong. आतून कितीही मोडलेला असला तरी त्याला मी स्ट्रॉंग आहे हा दिखावा करावाच. आणि आता याच्या बाबतीत मी एकच सांगते की माझं स्वतःचा अनुभव, स्त्री असूनही मला हा अनुभव आलेला आहे. जेव्हा आपल्याला स्ट्रॉंग राहावं लागतं त्यावेळेला स्ट्रॉंग असल्याचा दिखावा करावा. एकदा मी एका माझ्या क्लासमध्ये 30-35 विद्यार्थी होते आणि त्याच्यामध्ये एक विद्यार्थिनी काहीतरी विचित्र वागायला लागली अचानक. आणि ते जे काही विचित्र वागणं होतं ते टेक्निकली आउट ऑफ कंट्रोल असं होतं, पण त्यावेळेला कोणाची मदत मागणं हेही शक्य नाही. मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगत होते, हे करा, ते करा, ते करा, आम्ही करत चाललो. आणि मनातल्या मनात मी देवाची प्रार्थना करत राहिले की देवा, मला ही परिस्थिती हाताळायची कधी अनुभव नाहीये, मला माहित नाहीये हे कसं हाताळू, पण मला ही परिस्थिती हाताळावीच लागणार आहे. तेव्हा तू माझी लाज राख हे मी म्हणणार नाही, पण हे बाकीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे की मी ही परिस्थिती अतिशय उत्तम हाताळेन, त्यांच्या विश्वासाची लाज राख, बस, बाकी काही. आणि असं करत मला ज्या गोष्टी सुचत गेल्या त्या करत गेले, करत गेले आणि परमेश्वर कृपेने ती परिस्थिती अतिशय उत्तमपणे हाताळली गेली. पण त्या वेळेला मला आतून काय चाललं होतं हे फक्त माझं मला माहिती होतं, कारण मला माझा प्रॉब्लेम कधीच कोणासमोर डिस्क्लोज करणं शक्य नव्हतं त्यावेळेला. आणि तिथे मला जाणवतंय की बऱ्याच वेळेला घरामधला जो कर्ता पुरुष त्याची अशीच परिस्थिती, प्रॉब्लेम असतात पुष्कळ, पण ते प्रॉब्लेम त्याला माहिती असतं की त्याचा प्रॉब्लेम हाताळायला, त्याच्या प्रॉब्लेम मध्ये त्याला मदत करायला त्याच्या कुटुंबातल्या कोणाचीही ती क्षमता नाही. त्याच्यामुळे त्यांच्या समोर तो प्रॉब्लेम न बोललेलंच पाहिजे. मग तो नाही बोलत, म्हणजे तो फक्त इतरांचे प्रॉब्लेम ऐकून घेतो पण आपले प्रॉब्लेम बोलतो. आता ही तसं पाहिलं तर त्या माणसाची चूक आहे बरं, ज्याला फॅमिली टाइम मिळत नाही त्याची स्वतःची पण ही चूक आहे की तो आपले प्रॉब्लेम इतरांशी शेअर करत नाही. जर त्यांनी ते प्रॉब्लेम इतरांशी शेअर केले तर माझी खात्री आहे की फॅमिलीतली कोणी ना कोणीतरी व्यक्ती, एखाद्या वेळेस एखाद्या लहान मूल सुद्धा त्याला त्या प्रॉब्लेमचं काहीतरी सोल्युशन देईल किंवा कमीत कमी त्याला समजून घेतील की बाबा तू एवढा स्ट्रेस का घेतोयस. त्याला नुसतं सांगितलं जातं स्ट्रेस घेऊ नको, अरे पण तुला स्ट्रेस कसला आहे हे कोणी विचारतच नाही. हा प्रकार म्हणजे ही गोष्ट लहानपणापासून जी आपल्या लोकांना शिकवली जाते की बायकांनी भावना व्यक्त करायच्या पुरुषांनी. आता परिस्थिती थोडी बदलतेय आणि ती आणखी नीट बदलली जावी हे गरजेचं आहे. याच्यासाठी हा पर्टिक्युलर एपिसोड.
तर याच्यामध्ये एक लक्षात घ्या की जर घरातल्या कर्त्या पुरुषांनी किंवा घरातल्या हेड ऑफ the फॅमिलीनी ATM machine बनायचं नसेल, त्याला पण फॅमिली टाइम डिझर्व करतो तो, त्याचाही त्या फॅमिली टाइमवर अधिकार असतो. ही गोष्ट जर का घरातल्या सगळ्यांनी समजली तर लक्षात घ्या, समाजातलं पुरुषांचं आयुर्मर्यादा ही वाढेल. तुम्ही पाहिलं असेल तर हार्ट प्रॉब्लेम हे बायकांना जास्त नसतात, पुरुषांना. हार्ट अटॅक येणाऱ्या बायका फार कमी असतात, पण हार्ट अटॅकनी बोलता बोलता वर जाणारे लोक खूप. का? कारण त्यांनी हार्टवर पुष्कळ असे स्ट्रेस दाबून ठेवलेले असतात जे त्यांनी कधी चेहऱ्यावर येऊ पण दिलेले नसतात. आणि ते स्ट्रेस त्यांना व्यक्त करायला जर का कोणी द्यायला हवं तर ते त्यांच्या कुटुंबाने द्यायला हवं. आणि नेमकं हाच विषय आहे की कुटुंब बऱ्याच वेळेला घरातल्या कर्त्या पुरुषाला त्याचा स्ट्रेस व्यक्तही करू देत नाही. त्याचा स्ट्रेस घालवायचा प्रश्न राहिला बाजूला, व्यक्त पण करता येत नाही. मग काय होणार त्या माणसाचं? काही नाही, एखाद दिवशी बसल्या बसल्या जातो म्हणून चालेल असं. आणि मग ती कुटुंब म्हणतात की अरे आम्हाला आमच्या घरातल्या कर्त्या पुरुषांनी उघड्यावर टाकलं. काय उघड्यावर टाकलं? त्यांनी उघड्यावर टाकलेलं असतं का घरांनी त्याला स्पेसच दिली नसते व्यक्त व्हायला. आणि मग ज्या वेळेला त्याची तना मनाची कपॅसिटी संपते त्यावेळेला त्याच्या आतला दिवा विझून जातो. पण त्या दिव्यात तेल कधी प्रेमाचं घातलंच जात नाही. लक्षात येते? तर हा प्रकार टाळण्याकरता, आणि एक लक्षात घ्या, आपल्याला जर समाजाला स्ट्रॉंग बनवायचं असेल तर समाजामधले ही जी कर्तृत्ववान व्यक्ती आहेत, समाजातली कमावती लोक आहेत, त्यांना सुखी आणि दीर्घायुषी बनवणं हे समाजाचं कर्तव्य. म्हणून समाजाने आणि प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरातल्या ज्या लोकांच्या भावनांचा आपण विचार केलेला नाहीये त्यांच्या भावनांचा विचार केला पाहिजे, त्यांच्याशी प्रेमाने वागलं पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे आणि त्यांना समजून घेतलं. म्हणजेच या प्रश्नावर आपल्याला सोल्युशन मिळेल. हे माझं observation as a psychologist. Okay, तर याच्यावर विचार करा. पुन्हा लवकरच भेटू अशाच काहीतरी इंटरेस्टिंग विषयाला. नमस्कार.